नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कोपरी येथे दहीहंडी सराव शिबीर व सामाजिक कार्यकर्ते श्री किसन पाटील यांचा वाढदिवस थाटात साजरा. सत्यनारायण प्रतिष्ठान ग्रामस्थ मंडळ कोपरीतर्फे दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दहीहंडी सराव शिबिराचे आयोजन करण्यात आले. तसेच सामाजिक कार्यकर्ते व वॉर्ड क्रमांक दोनचे अध्यक्ष श्री किसन पाटील यांचा वाढदिवस मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार श्री हितेंद्र ठाकूर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच ठाणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्री काशीनाथ पाटील, सामाजिक कार्यकर्ते श्री डी के पाटील, वसई विरार शहर नगर महानगरपालिकेचे सभापती श्री यज्ञेश्वर पाटील, परिवहन सेवेचे श्री कल्पक पाटील, माजी नगरसेवक सदानंद पाटील, चंदनसार ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच श्री प्रभाकर ओघे, माजी सदस्य श्री सुधाकर पाटील, माजी सदस्य तसेच Aamrapali News Channelचे संपादक रमेश सोनावणे, ग्रामस्थ प्रकाश पाटील व श्री परशु परशुराम पाटील इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात श्रीफळ वाढवून व दीप प्रज्वलित करून करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते दहीहंडी दहीहंडी सराव शिबिरात भाग घेतलेल्या यशस्वी यशस्वी योद्ध्यांना सन्मानित करण्यात आले. तसेच महिला मंडळाच्या सदस्यांना सत्कार सत्कार मूर्ती श्री किसन पाटील यांच्या हस्ते सन्मानचिन्ह, छत्र्या व पिशव्या भेट देण्यात आल्या. सर्वांच्या उपस्थितीत सत्कार मूर्ती श्री किसन पाटील यांचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यानिमित्त सामाजिक कार्यकर्ते श्री डी के पाटील व वसई विरार शहर नगर नगर शहर महानगरपालिकेच्या माजी सभापती श्री यज्ञ यज्ञेश्वर पाटील यांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त कोळी गीतांचा नृत्यमय आविष्कार मी विरारकर मंडळी व स्वप्नील पाटील प्रस्तुत येणार साजन माझं या ऑर्केस्ट्राचे आयोजन करण्यात आले होते. दहीहंडी सराव शिबिरात स्पर्धकांनी उत्स्फूर्त भाग उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. कार्यक्रमाचे सं सूत्रसंचालन श्री परेश कुडू यांनी केले. यावेळी मोठ्या प्रमाणात ग्राम ग्रामस्थ उपस्थित होते. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, संपादक Aamrapali News Channel Vasai Virar. चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
कोपरी गावाचा चेहरा सजलाय रे देवा तुझ्याच नावान. कोपरी गावाचा चेहरा सजलाय रे देवा तुझ्याच नावान. कोपरी गावाचा चेहरा सजलाय रे देवा तुझ्याच नावान. सोहळा साजरा केला गावच्या भक्तांनी, सत्यनारायण देवा तुझं मंदिर बांधूनी. सत्यनारायण देवा तुझं मंदिर बांधूनी. सत्यनारायण देवा तुझं मंदिर बांधूनी. करुणी आरती पूजा करती, करुणी आरती पूजा करती.
Two, three and start.
तुला ते करायचं आहे का?
चला, थर लागतायत. पहिला थर लागलाय, दुसरा चढलाय, दोन थर झालेले आहेत. तिसऱ्या थराचं काय प्रश्न मनामध्ये चालू आहेत. तिसरा थर सुद्धा बघता बघता लावला जातोय. एक गोविंदावरती चढलेला आहे, त्याच्या जोडीला किती येत आहेत? कारण सहा थर लावतोय असं सांगितलं होतं. ही सहा थरातली मजल कुठपर्यंत पोहोचेल? तिसरा थर यशस्वी होतोय. टाळ्यांचा गजर होऊ द्या. तीन थर झालेले आहेत. मानवी पिरॅमिड बघा, समर्थ असतो ना तो असमर्थाला वरती घेऊन जात असतो. याचं प्रदर्शन या गोविंद पथकाच्या माध्यमातून होते. कारण जे आकाराने मोठे आहेत, वजनाने मोठे आहेत, ते मात्र आपण खालच्या थरामध्ये बघत असतो. कितीही संकट आली तरी तुम्ही घाबरू नका, आम्ही खाली आहोत, तुम्ही सदैव पुढे जात राहा, वरती जात राहा. याचंच प्रतीक हे आपण गोविंदा पथकाच्या माध्यमातून पाहतोय. बघता बघता चार थर लागलेले आहेत. एक एक गोविंदा पुढे जातोय, एकावरती चढतोय.
एक, दोन, तीन, चार, पाचवा वरती चढलाय, सहाव्याला घेऊन चढतोय. काय सहा थर लावले जातील काय? हो दे सलामे, हाथी घोडा पालखी, जय कन्हैया लाल के. डीजे मित्रमंडळ रामू कंपाऊंड. यस, दोन थर लागलेले आहेत, चार थरांचा मानस आहे, पूर्ण केला जाईल काय? सुरुवातीला आले तेव्हा म्हणाले पाच थर, परंतु थोडासा विचार केला आणि चार थरांवरती समाधान मानले, कारण हा सराव आहे. पाचवा टीम वेगळी आहे. ओके, चार थर लावतायत, दोन लागलेले आहेत, प्रतीक्षा आहे, तिसरा सुद्धा वरती चढलेला आहे, चौथा एका जातोय, गोविंदा जातोय, गोविंदा चढतोय चौथ्या थरावरती. टाळ्यांचा गजर होऊ द्या चौथ्या थरासाठी. यस, ताकद लावली जाते, एकाग्रता वाढवली जाते. यस, वंदे मातरम. चार थर यशस्वीरित्या लावले जात आहेत. शिवगर्जना गोविंदा पथक दर्यावर्दी अपार्टमेंट, आपलं विशेष कौतुक असेल, कारण हा सराव आहे, अजून कुठे आता स्टार्ट झालेली आहे, दहीहंडीला अजून आठवडा आहे आणि यांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल. या ठिकाणी मान्यवर उपस्थित राहिला त्याबद्दल आपला धन्यवाद व्यक्त करतोय. बंधू किसनजी पाटील यांच्यावरती असणारं अतोनात प्रेम आणि या गावावरती असणारं प्रेम म्हणूनच हे अनमोल रत्न या ठिकाणी उपस्थित राहिले. आदर्श गोविंद पथक चला सजवणार आहेत तब्बल पाच थर. एक थर लागलाय, बघता बघता दुसरा थर वरती चढतोय, दोन थर लावले गेलेत, तिसऱ्याचा प्रयत्न होतोय, तिसरा होईल काय? एक से बढकर एक पटापट छलांग लावली जाते, दोन थर लावले जाते, तीन झाले, तीनावरती चौथा चढण्याचा प्रयत्न करतोय. वाह वाह, बघता बघता एकमेकांना साथ देत एकमेकांना सपोर्ट करत चार थर लावले जात आहेत. पाचवा मात्र स्थिर आहे, पाचवा पण वंदे मातरम म्हणेल काय? या या ठिकाणी जय श्रीरामची आठवण करून दिले. बोला प्रभू श्री रामचंद्र के. पाच थर यशस्वीरित्या लावले जात आहेत आणि यांचा सन्मान करण्यासाठी मी रमाई आपणास विनंती करतोय.
आणि कुंदा पाटील आपणास सुद्धा विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते या आदर्श गोविंद पथकाला आपण सन्मानित करणार आहोत. तब्बल पाच थर या आदर्श गोविंद पथकाने लावले. जोरदार टाळ्या होत्यात आदर्श गोविंद पथक. यानंतर असेल शिवगर्जना दर्यावर्दी अपार्टमेंट. चला, आणि सर्व जे कार्यकर्ते आहेत ना.
डोल डोल तै वाऱ्यावर बाई माझे डोल डोल तै वाऱ्यावर.
डोल डोलतै वाऱ्यावर बाई माझे डोल डोलतै वाऱ्यावर. डोल डोलतै वाऱ्यावर बाई माझे डोल डोलतै वाऱ्यावर.
डोल डोल तै वाऱ्यावर बाई माझे डोल डोल तै वाऱ्यावर. डोल डोल तै वाऱ्यावर बाई माझे डोल डोल तै वाऱ्यावर.
डोल डोलतै वाऱ्यावर बाई माझे डोल डोलतै वाऱ्यावर. डोल डोलतै वाऱ्यावर बाई माझे डोल डोलतै वाऱ्यावर.
हो खंडोबाराया पडतय मी पाया तुझे भेटीला आणि नवमीला.
ओ खंडोबाराया पडते मी पाया तुझे भेटीला आणि नवमीला.
ओ खंडोबाराया पडते मी पाया तुझे भेटीला
आणि नवमीला. ओ खंडोबाराया पडते मी पाया तुझे भेटीला आणि नवमीला.
डोल डोल तै वाऱ्यावर बाई माझे डोल डोल तै वाऱ्यावर.
डोल डोलतै वाऱ्यावर बाई माझे डोल डोलतै वाऱ्यावर.
पुन्हा एकदा आलेल्या अतिथींचे आणि गावकऱ्यांचे मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. हो मावर कसे घावलंय आपले ढोलीला, शिंगाला सरगा काटेरी पाला. हो मावर कसे घावलंय
आपले ढोलीला, शिंगाला सरगा काटेरी पाला.
हो मावर कसे घावलंय आपले ढोलीला, शिंगाला सरगा काटेरी पाला.
हो मावर कसे गावले आपले ढोलीला, शिंगाला सरगा काटेरी पाला.
डोल डोल तै वाऱ्यावर बाई माझे डोल डोल तै वाऱ्यावर.
डोल डोलतै वाऱ्यावर बाई माझे डोल डोलतै वाऱ्यावर. डोल डोलतै वाऱ्यावर बाई माझे डोल डोलतै डोल डोलतै वाऱ्यावर बाई माझे डोल डोलतै वाऱ्यावर.
वा, चला चला चला, टाळ्यांचा गजर होऊ द्यात. शिवगर्जना रेडी आहे, शिवगर्जना गोविंदा पथक रेडी आहे. आणि याच ठिकाणी आजच्या दिवसाचं महत्व, अगदी सर्वांचं आकर्षक एक लाडकं व्यक्तिमत्व, कार्यतत्पर, तसेच असं म्हणतात ना की कुणाचंही येणं हे नुसतं येणं नसतं, तरी कुणाच्या काळजावर कोरलेलं एक सुंदर लेणं असतं. जनसेवेचं आणि समाजसेवेचं एक सुंदर देणं असतं. असे जनमानसामध्ये उभं राहिलेलं व्यक्तिमत्व, पुढे गेलेलं व्यक्तिमत्व आदरणीय किसनजी गोविंद पाटील यांचा आज वाढदिवस आहे. गोविंद पथक मात्र सज्ज राहणार आहे. आपल्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा अगदी पूर्ण होत.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
आमचे मित्र सन्माननीय किसन गोविंद पाटील यांचा वाढदिवसानिमित्त हा इथे जल्लोष होत आहे. मी प्रथम त्यांना आपल्या समंत वस्तीकडून आणि आपल्या समाजाकडनं त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. किसन पाटलांनी आपलं करिअर जेव्हा सुरुवात केली तेव्हा एक स्वाध्यायी म्हणून त्यांना आम्ही ओळखत होतो. अत्यंत प्रेमळ माणूस, कष्टाळू माणूस, प्रामाणिक आणि निस्वार्थ भावनेतून काम करणारा असा हा कार्यकर्ता आहे. सध्या आपल्या बहुजन विकास आघाडीने त्यांच्यावर इथली पक्षवाढणीची सेवा टाकलेली आहे, खांद्यावरती त्यांनी घेतलेली आहे आणि खूप तन मन धनाने ते हे काम करतायत. त्यांचा हा उत्साह बघून सर्व तरुणांनाही लाजवेल असं ते आज काम करतायत आणि असंच त्यांनी सतत काम करावं असं आम्ही सत्यनारायण देवतेकडे प्रार्थना करतो. त्यांना निरामय दीर्घायुष्य मिळो अशी आई जीवदानी चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. जीवेत शरदा शतम. धन्यवाद.
नक्कीच किसनजी पाटील म्हणजे असं म्हणतात ना की यांचा स्वभाव हा गणितातल्या शून्यासारखा आहे, ज्याच्यासोबत जोडला जाईल ना त्याचं महत्व मात्र वाढवून देतं. असं हे उत्कृष्ट व्यक्तिमत्व किसनजी पाटील यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचे चाहते वर्ग आहेत, त्यांचे हितचिंतक आहेत आणि त्यांनी सुद्धा अजून एक केक आणलेला आहे. मी मामा मामाकडून सुद्धा केक येतोय, म्हणजेच तर्पांचे मामा आणि किसन भाऊंचे दुसरं घर अर्थातच सासरवाडी. मेवणे मंडळी या, सर्व कुटुंबीय, सर्व कुटुंबीय. चला वाढदिवसाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा असतील. किसन भाऊ मला वाटतं ताई राहिले, थांबा, ताईंकडून मात्र हा केकचा गोडवा व्हायलाच हवा, कारण छोटासा तुकडा असला तरी पण गोडवा वाढवणारा आहे आणि हाच गोडवा आपल्या कुटुंबावरती सदैव राहू देत हीच आराधना सत्यनारायण कडे केली जाईल. आणि या ठिकाणी बघा किती काळजी घेतली जाते, छोटा छोटा तुकडा मात्र या ठिकाणी दिला जातोय. चला एकदा जोरदार टाळ्यांचा गजर होऊ द्या. सर्व या ठिकाणी आपतेष्ट मंडळी किसन भाऊंच्या या ठिकाणी वाढदिवसाला उपस्थित राहिली त्याबद्दल मी त्यांच्या वतीने आपले सर्वांचे म्हणजे सासूरवाडीकडच्या सर्व मंडळींचे मी ऋणनिर्देश व्यक्त करतोय. असंच प्रेम आपलं या सन्माननीय किसन भाऊ यांच्यावरती सदैव राहू देत हीच इच्छा व्यक्त करतोय. आणि गोविंदा पथक शिवगर्जना गोविंदा पथक यांना मात्र पुढील साहसी खेळ सादर करण्यासाठी मी आमंत्रित करतोय.
खास आमच्या किसन भाऊ पाटील यांचा जो वाढदिवस आहे त्यानिमित्त खास वाढदिवसाचं नवीन गीत आमच्या किसन भाऊंसाठी मी एक सादर करतोय, तयार राहायचं आहे. अनुकूल दैवत त्या खंडेरायाची मनोभावे करतो सेवा,
आजच्या उत्सवमूर्ती आदरणीय किसनजी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाची एक आयोजन केलेलं आहे. आई जीवदानी माता त्यांना उदंड आयुष्य दे, बलंद शक्ती देऊ दे आणि असंच त्यांच्या हातून समाजकार्य घडू दे असं सत्यनारायण चरणी प्रार्थना करतोय. पुढची वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.